तळेवाडीत शिवसेनेच्या पदयात्रेदरम्यान हल्ला, दोनजण जखमी, बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बार्शी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी शिवसेना नेते राजेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाखाली तळेवाडी परिसरात आयोजित करण्यात आलेल्या पदयात्रेदरम्यान मोठा वाद निर्माण झाला. काल सायंकाळी 7 वाजता सुरू झालेल्या या पदयात्रेत महिलांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. मात्र गणपती मंदिराजवळ पदयात्रा पोहोचताच अचानक तणाव निर्माण झाला आणि हल्ला झाला. शहाजी काशिनाथ जाधव यांनी दिलेल्या जबाबानुसार पदयात्रा गणपती मंदिराजवळ थांबली असता कृष्ण रजपूत, प्रशांत लक्ष्मण जाधव, शिवाजी लक्ष्मण जाधव आणि संपत लक्ष्मण जाधव हे चौघे समोर उभे होते. त्यावेळी कृष्ण रजपूत यांनी शिवसैनिकांकडे पाहून "तुमचा रॅली काढायचा संबंध काय? हा इलाका माझा आहे," असे म्हणत धमकी दिली. त्यानंतर संपत जाधव यांनी शिवीगाळ केली आणि हल्ला करण्यास प्रवृत्त केले. शिवाजी जाधव आणि प्रशांत जाधव यांनी विटांचे तुकडे उचलून फेकले. शिवाजी जाधव याने फेकलेला विटेचा तुकडा शहाजी जाधव यांच्या डोक्याला लागला, ज्यामुळे त्यांना गंभीर इजा झाली. तर प्रशांत जाधव याने फेकलेला तुकडा गल्लीतील मुक्ताबाई चौधरी यांच्या चेहऱ्यावर लागला, ज्यामुळे त्यांच्या ओठाला जखम झाली. स्थानिकांनी त्वरित दोघांनाही रिक्षाने सुविधा हॉस्पिटल, बार्शी येथे उपचारासाठी दाखल केले. सध्या जखमींवर उपचार सुरू असून ते शुद्धीवर आहेत. शहाजी जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बार्शी शहर पोलीस ठाण्यात कृष्ण रजपूत, संपत लक्ष्मण जाधव, प्रशांत लक्ष्मण जाधव आणि शिवाजी लक्ष्मण जाधव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास अधिकारी निरीक्षक बालाजी अंकुश खडे यांनी प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली असून आरोपींविरोधात कडक कारवाई केली जाईल, असे सांगितले आहे.